महाशिवरात्री सर्व जे आहे ते देवाला जातात, पण आज आम्ही शेतात काम करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की हा ही पोळं आपण कांद्याची जी आहे ती भरली होती. आता नेक्स्ट जी आहे ना ती आपल्याला भरायची आहे. तर चला ते कॅरेट नेते मी तिकडं आणि आता दुसरी पोळ भरायची आहे. तर ट्रॅक्टर आणलेला आहे. आता सकाळी सकाळी ना काम उरकतं, नंतर काय जे आहे ते ना होत नाही. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता आहे ना हे जे आहे ना ते भरून घेऊ आणि मग नंतर साबुदाणा म्हणजे जी खिचडी आहे ती गरम करू. तर चला आता दुपारपर्यंत किती म्हणजे 10 वाजेपर्यंत किती भरायचं होतं ते तुम्हाला दाखवते मी. आणि बघा आता हे कॅरेट भरलेले आहे तर तेवढे टाकून घेतो. सरकारला म्हणा या या कांद्याची अवस्था का आमच्या काय हे असे कांदे झाले, काय करणार त्याला, भावाचा पत्ता नाही. शिवाय निवडायला एवढा वेळ जातो त्याला तर काही माप नाही.
तर आता 10 वाजेपर्यंत जेवढे कॅरेट भरायचे झाले तेवढे भरले. मग घरी आलो, साबुदाण्याची खिचडी गरम केली आणि आता पुन्हा मळ्यात आलेलो आहोत.
तर ट्रॅक्टर भरलेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत घरी. तर दिवस मावळलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा एवढा दिवस अजून. तर आता आपण घरी चाललेलो आहोत. तर आज आहे ना काय म्हणजे कांदे भरायचे होते, त्याच्यामुळे काय कुठं जायला भेटलं नाही. तर संध्याकाळी मंदिरात जाणार आहोत, तर तो व्हिडिओ नक्कीच मी शेअर करणं झालं तर करेल. तर चला आता आहे ना घराकडे निघालेलो आहोत. काम तसं भरपूर आहे, पण आज रविवार असल्यामुळे मुलींचं पण जे तयारी आहे ती करायची आहे, म्हणजेच उद्याची. तर चला आता संध्याकाळपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघा. चला बाय. आणि आता उपवासाला संध्याकाळचे ना मस्त असे ना साबुदाणा वडे बनवतो तुम्ही. इथं मस्त असे वडे आहे, इथं झिरकं आहे आणि ताट रेडी केलेलं आहे. इथं मस्त असे वडे, झिरकं आणि मिरच्या.
तर आता आहे ना हा व्हिडिओ आहे शिवजयंतीच्या दिवशीचा, म्हणजे आदल्या दिवशी शिवरात्री होती आणि दुसऱ्या दिवशी शिवजयंती होती. तर शिवजयंतीचा म्हणजे दुसऱ्या दिवशी नाही, 19 तारखेला होती. तर हा 18 तारखेचा व्हिडिओ आहे. तर बघा सकाळी सकाळी लवकर उठली होती आणि इथं मस्त अशी दिवाबत्ती झाली होती. तर सकाळी ना नेमकं मला आहे ना इडली करायची होती, तर मी इडलीचं सर्व जे आहे ते वाटण वगैरे करून घेतलं होतं. पण अचानक मॅसेज आला शाळेतून आरूच्या की जो म्हणजे शिवजयंतीचा लुक आहे तो प्रत्येकाने वेगवेगळा पेहराव करून यायचा आहे. तर ऐन वेळेला काय करावं आणि सकाळी सकाळी त्यांची तयारी करायचं, टिफिन करायचं म्हटलं का होतच नाही. तरी आता इथे इडली वगैरे करून म्हणजे इडलीचं जे कुकर आहे ते लावून दिलं होतं. इकडे एकीकडे चहा उकळत होता.
देवपूजा पण सगळी झाली होती आणि मग बाकीचं त्याच्याबरोबर चटणी वगैरे केली. मग आरूच्या मेकअपला सुरुवात केली. तर तिला मेकअप खूप आवडतो आणि बरं का पसारा इग्नोर करा, सकाळी सकाळी खूप धावपळ असते. त्या शाळेत गेल्यानंतर मग मी माझी जी तयारी आहे ती करते. त्याच्यामुळं सकाळी सकाळी कोणतीच वस्तू जागेवरती राहत नाही आणि लहान मुलं म्हटलं तर खरंच घरात पसाराच होतो आणि मुलं पटकन मोठे होतात, पण हे जे दिवस आहे ते पुन्हा येत नाही. तर त्याच्यामुळे ना पसाऱ्या मी इग्नोर करते आणि त्यांचा आनंद कशात आहे तो बघण्याचा प्रयत्न करते आणि खरंच तोच बघण्याचा प्रयत्न करा. पटपट दिवस निघून जातात, म्हणजे वेळ ही आपल्या हातात नसते. तर जो काही मुलं म्हणजे मुले मोठे झाल्यानंतर ही गोष्ट जी आहे ते त्यांच्या हाताने करतात. तर जोपर्यंत ते आपलं ऐकताय तोपर्यंत आपल्या हाताने करत राहा आणि आनंद घेत राहा.
जिजा एवढी जिजा माता एवढी लहान,
काय म्हणते तू?
एवढी लहान जिजा माता, छोटी बच्ची.
काय मम्मी दीदी काय म्हणती?
दीदी काय म्हणते तू?
एवढी घाण जिजामाता असं म्हणते.
अरे एवढी गाणी लहान म्हणले तुला काय ऐकायला कमी येतं?
लहान म्हणजे आवाज
नाही.
काय ऐकायला जास्त येतं?
कसं वाटतं बघा फिटबीट
नाही, आता हे पण किती.
काही रिश्ते पुरा हम बडा बडा शाय.
हे असं राहणारच आहे.
आरूची तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी.
तर व्हिडिओ शूट करण्यामागे ना खूप मेहनत असते. बघायला ते तुम्हाला 15-20 एक सेकंदाचं असं वाटत असेल, पण त्यामागं खूप स्ट्रगल असतं. तर बघा एक एक शूट आहे ना 2-3 वेळेस घ्यावा लागतो, भरपूर वेळ लागतो.
लावून तिकडं पाय कॅमेरा का
आणि त्यामागं आमची अशी हसी मजाक चालू असते की कशा पद्धतीने करायचं काय. तर कधी कधी हा आरूचा पण खूप म्हणजे जे आहे ना हसायला येतं तिला.
करायचं का नाही तुला?
तर इथे ना आपल्याला तो जो नवा नवा डोळ्यांचा जो ट्रेंडिंग व्हिडिओ आलेला आहे तो करायचा होता. तर तिला खूप हसायला येत होतं. तर बापरे, तो भरपूर वेळेस केला. आणि त्याच्यानंतर असे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ जो आहे ते घेते, तर ते घेताना खूप वेळ लागतो. तर खरंच व्हिडिओ करण्यामागे खूप मेहनत असते. जर तुम्ही चॅनलवरती बघत असाल तर नक्कीच एक कमेंट आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. कमेंटसाठी किंवा लाईकसाठी तुम्हाला पैसे लागणार नाही आणि आम्हाला काही त्याच्याहून जास्त पैसे भेटणार नाही, पण मग एक प्रोत्साहन मिळतं की कुणीतरी आपल्याला व्हिडिओला आवडतं आहे आणि बघतं आहे. आणि असे भरपूर लोक आहेत बरं का, एकदम जवळचे असतात, ते व्हिडिओ बघतात, स्टेटस बघतात, फक्त लाईक करत नाही. तर का कुणास ठाऊक त्यांना म्हणजे काय वाटत असेल, तर मला तर ठाऊक नाही. पण खूप असे आपल्यासमोर खूप गोड बोलतील, पण जेव्हा आपल्या व्हिडिओला लाईक करायची वेळ येते किंवा स्टेटसला लाईक करायची वेळ येते आणि त्यांच्या अंतर्मन दुखावलं जातं असं मला तरी वाटतं. आणि हा माझा जवळचा अनुभव आहे. तर बघा आता असे रील्स केलेले आहे. काही तिला जर चुकत असेल तर सांगावं लागतं. आणि तुम्हाला पूर्ण रील बघायची असेल तर इंस्टाग्रामला जाऊन नक्की बघा.
लवकर देऊ पुढं घालताना गेलो नंतर.
खूप छान छान असे रील्स जे आहे ते झालेले आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला.
शाळेतून आलो आपण रील शूट केलेली आहे. तर एवढी खूप सारी तयारी केलेली आहे आणि अशी नटून बसलेली आहे मस्त असं आहे ना. जी सावर आहे, सावरची नऊवार.
नमस्कार.
तर बघा तलवार. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला
कमेंट करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ बघितल्याबद्दल जय जिजाऊ.
धन्यवाद. जय शिवराय.
पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.